नमस्कार मित्र, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मित्र तुमचं स्वागत आहे. मित्र, माझा ब्लॉग थोडासा आज वेगळ्या पद्धतीने असणार आहे. मी चाललो आहे मस्तपैकी माझ्या ग्रुपबरोबर भजनाला, सी एस टी घनसोली आणि नंतर एंडला पनवेल करणार आहे. आणि ते कसं जाणार आहे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत दाखवतो. चला, सर्वात प्रथम मित्रावर ट्रेन आली. त्याच्यामध्ये ट्रेनमध्ये मस्तपैकी आम्ही गेलो, थोडा नाश्ता केला, आम्हाला थोडी भूक लागली होती त्यामुळे. नंतर कर्जतवरून ट्रेन सुटली आणि आजूबाजूला मस्तपैकी जे वातावरण होतं मित्रावर ते बघण्यात पूर्ण मग्न झालो होतो. ट्रेनमधून जी बाहेरची जी झाडी होती ना, ती सुंदर अशी वाटत होती मित्रावर बघायला. नंतर ट्रेन आपली बदलापूरला पोचली. बदलापूरवरून पण लगेच निघाली. हे दृश्य मित्रावर कल्याण स्टेशनच्या बाहेरचं आहे. हा ब्रिज ठाणा कलवाचा आहे. आता पोचलो दादर स्टेशन. नंतर लास्ट स्टेशन माझं सी एस टी आलं.
प्लेटफॉर्म क्रमांक चार से लोकल
छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनच्या बाहेरचं दृश्य किती मस्त वाटतं बघा मित्रांनो.
धीमी लोकल है. Local arrives on platform number four is three hours twenty-four minutes.
नंतर सी एस टी बाहेर जाऊन मी टॅक्सी पकडली आणि कुलाब्याला जाण्यासाठी निघालो. हे आहे कुलाब्याचं बदवार पार्क.
सेंदूर चरचित धवले अंग, सेंदूर चरचित धवले अंग, सेंदूर चरचित धवले अंग, चंदनाउटी फुलवी रंग, चंदनाउटी फुलवी रंग, चंदनाउटी फुलवी रंग, देव चढला चरणी तुझिया गजानना श्री गणराया, गजानना श्री गणराया, गजानना श्री गणराया.
गौरी तनया बालचंद्र गौरी तनया वरदा विनायक करुणाकरा अवघी विघ्ने देशी विलया अवघी विघ्ने देशी विलया
अवघी विघ्ने देशी विलया, अवघी विघ्ने देशी विलया.
नंदी वदडला चरणी तुझिया गजानना.
गणराया गजानना श्री गणराया गजानना श्री.
नंतर ज्या सरांच्या इथे गेलो तिथं फोटोशूट केले थोडे आम्ही. अशा प्रकारे आम्ही दिवसभरात पूर्ण भजन केलं आणि दिवसभराचा जो थकवा होता तो पूर्ण आमचा निघून गेला. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग.